नमस्कार मंडळी, मी Adv Pradeep More. गेल्या काही दिवसापासून लातूर शहर आणि परिसरामध्ये सर्वत्र पावसाचा जोर आपल्याला आढळून आलेला आहे. याचा परिणाम म्हणून रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. शहराच्या कुठल्याही भागामध्ये आपण जाल तर आपल्याला खड्डे आढळतील. तुम्हाला एकही रस्ता असा आढळणार नाही की ज्यावर खड्डे नाही. लातूर शहर हे पुढारलेलं शहर आहे, एक प्रगतिशील शहर आहे. या शहराची महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख आहे. असं असताना देखील मग खड्डेयुक्त रस्ते आपल्या नशिबाला का? याला कारण काय? याला जबाबदार कोण? मित्रांनो, गेल्या 15 वर्षापासून आपण आपले लोकप्रतिनिधी म्हणून सन्माननीय अमितजी देशमुख यांना निवडून देत आहोत. ते आपले आमदार आहेत. साहजिकच त्यांचं एक कर्तव्य आहे की त्यांनी त्यांच्या मतदारसंघाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेल्या अडीअडचणी त्यांनी सोडवल्या पाहिजेत. लोकांच्या प्रश्नाकडं गांभीर्याने पाहून त्याची सोडवणूक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. पण आपण पाहतो की गेल्या 15 वर्षामध्ये त्यांच्याकडून असा आपल्याला अनुभव कधीही आलेला नाही. एकही काम त्यांच्या या 3 विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे 15 वर्षाच्या काळात त्यांनी एकही काम असं केलेलं नाही की ते छातीठोकपणे सांगू शकतील, होय माझ्या विधानसभा मतदारसंघासाठी हे मी विशेष गोष्ट केलेली आहे, असं एकही काम नाही. या पूर्ण 15 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना 2 वेळास मंत्रिपदाची संधी मिळाली. एक वेळेस ते कॅबिनेट मंत्री होते. खूप काही करू शकले असते, पण त्यांनी काहीही केलेलं नाही. त्यांची काही करायची इच्छाच नाही. त्यांचं गणित वेगळं आहे. त्यांची ही पक्की खात्री आहे की मी काही काम केलं काय नाही केलं काय, लातूरची जनता ही नेहमीच माझ्या पाठीशी उभी राहते आणि मला निवडून देते. या खात्रीच्या जोरावरच ते आतापर्यंत निवडून गेलेले आहेत. त्यांची एक कार्यपद्धती आहे. निवडणूक जवळ आली की लातूरमध्ये यायचं, लोकांशी संपर्क साधायचा, मोठी मोठी आश्वासने द्यायची आणि एकदा निवडणूक जिंकली की त्यांचा आणि लातूरचा संबंध काही नसतो. ते कधी लातूरला येतात कधी जातात काहीही कळत नाही. म्हणजे केवळ विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर 2-4 महिने लातूरशी संपर्क ठेवायचा, आपली निवडणूक जिंकली की आपलं आणि लातूरचं काही देणं घेणं आहे याची त्यांना काहीही जाणीव नसते, ते विसरून जातात. आणि गेल्या 3 निवडणुकापासून आपण हेच पाहत आहोत.
खरं म्हणजे एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी लातूरच्या समस्याकडे पाहायला पाहिजे. आपण ज्यावेळेस आपला लोकप्रतिनिधी निवडून देतो, आपली साहजिक अपेक्षा असते की त्यांनी आपल्या प्रश्नाकडे पाहावं, आपल्या अडीअडचणीला धावून यावं, आपले प्रश्न सोडवावेत, आपल्या या भागाचा विकास करावा. पण यापैकी कुठलीही गोष्ट सन्माननीय अमितजी देशमुख यांच्याकडून झालेली आपल्याला आढळत नाही. पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक येऊ घातली आहे. काही दिवसापूर्वी महापालिकेच्या प्रश्नासंदर्भात सन्माननीय अमितराव यांनी एक पत्रकार परिषद घेऊन लातूरच्या जनतेला ही जाणीव करून दिली आहे की विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे. पुन्हा ते आपल्यासमोर येणार आहेत. नव्हे, त्यांनी आता तो संपर्क चालूच केलेला आहे. नेहमीप्रमाणे ते आपला पुढे येतील, मोठमोठी आश्वासने देतील आणि पुन्हा एकदा मतदानरूपी आशीर्वाद मागतील. मित्रांनो, एक जागरूक नागरिक म्हणून, लोकशाहीमध्ये एक जागरूक मतदार म्हणून हे आपलंही कर्तव्य आहे. ज्यावेळेस ते आपल्यासमोर येतील त्यावेळेस त्यांना विचारा की साहेब, तुम्ही आमच्यासाठी काय केलेलं आहे? अशी एखादी ठळक गोष्ट, एखादी कृती, एखादी योजना, एखादा उपक्रम तुम्ही आम्हाला सांगा. होय, मी लातूरकरांसाठी ही विशेष योजना, विशेष उपक्रम राबवलेला आहे. आणि जर तुम्ही हे केलं नसेल तर तुम्ही कशाला पुन्हा एकदा आमचे लोकप्रतिनिधी होण्यासाठी आमचे मतदान मागायला आलेले आहेत? जागरूक मतदार म्हणून आपलं पण हे कर्तव्य आहे. जोपर्यंत आपण लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारणार नाही, त्याला धारेवर धरणार नाही, तोपर्यंत लोकप्रतिनिधी आपल्याकडे पाहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीआधी ज्यावेळेस ते प्रचारासाठी, मतदान मागण्यासाठी आपल्याकडे येतील त्यावेळेस आपण त्यांना हे प्रश्न विचारले पाहिजेत. गेल्या 15 वर्षामध्ये लातूर शहराचा, लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचा प्रगतीचा आलेख हा खाली आलेला आहे, विकास ठप्प झालेला आहे आणि याला जबाबदार म्हणून हे आपले लोकप्रतिनिधी अमितजी देशमुखच आहेत. याची त्यांना जाणीव करून द्या. माझी सर्वांना आपली अशी विनंती आहे की आपण हे कराल, आपण त्यांना हे प्रश्न विचारले पाहिजेत. लोकप्रतिनिधीला त्यांचं काम आपण विचारलं पाहिजे, त्याचा जाब विचारला पाहिजे. आपण हे कराल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.